नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे उन्हाळा विशेष पान मसाला सरबत. सध्या उकाळ्याचं प्रमाण भरपूर वाढलं आहे आणि शरीर थंड ठेवण्यासाठी आपण विविध प्रकारचे शेक वगैरे पितो. तर आज आपण एक स्पेशल रिफ्रेशिंग ड्रिंक बनवूया. खूपच सोपं व खूपच चविष्ट अशी रेसिपी आहे. तुम्ही याला पान मसाला सरबत किंवा पान शेक किंवा पान शॉट किंवा रिफ्रेशिंग ड्रिंक असंही म्हणू शकता. चला तर मग यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. पान मसाला सरबत बनवण्यासाठी इथे मी खायची पानं घेतली आहे. सर्वप्रथम पानं स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर त्याच्या देठ काढून टाकायचे आहे. त्यानंतर पानाचे तुकडे करायचे आहे किंवा तुम्ही कैचीने सुद्धा कापू शकता. त्याचबरोबर इथे मी 5 पानं घेतली आहे. त्यासाठी थोडासा पुदिना घ्यायचा आहे. त्यानंतर 3 ते 4 काजू घेतले आहे. एक मोठा चमचा बडीशोप घेतली आहे. 4 ते 5 हिरवी वेलची, 1 चमचा लाल टुटी फ्रुटी व 1 चमचा ग्रीन टुटी फ्रुटी. त्याचबरोबर 2 मोठे चमचे डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच खोबऱ्याचा चुरा घेतला आहे. 1 चमचा गुलकंद घेतला आहे. चिमूटभर हिरवा रंग घेतला आहे. पाणी न टाकता सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी पावडर शुगर घेतली आहे, तीसुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपला पान मसाल्याचं मिश्रण तयार झालं आहे. तर आपण पान मसाल्याचं सरबत बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी 4 मोठे चमचे पान मसाल्याचं मिश्रण घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा लिटर फुल फॅट क्रीम दूध घ्यायचं आहे. दूध अगदी थंडगार असायला हवं. त्यानंतर इथे एकदा मिश्रण व दूध मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचं आहे. इथे मी पान मसाला डायरेक्ट न गाळता दुधामध्ये मिक्स करून गाळला आहे, कारण की पान मसाल्याचं मिश्रण थोडंसं दाटसर होतं, ते पूर्णपणे गाळलं गेलं नसतं, त्यामुळे मी दुधामध्ये मिक्स करून गाळून घेतलं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तेवढं बारीक वाटून तुम्ही सरबत बनवण्याच्या आधी त्याचा मसाला गाळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सर्व पान मसाला इथे मी गाळून घेतला आहे व पुन्हा त्याच भांड्यामध्ये सर्व मिश्रण ट्रान्सफर केलं आहे. त्याचबरोबर इथे आपण काही बर्फाचे खडे घ्यायचे आहे. त्याचबरोबर ऑप्शनल म्हणून मी गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहे.
यामध्ये एक ग्लास बर्फाचं पाणी टाकायचं आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पान मसाला सरबत जास्त गोड हवं असेल तर तुम्ही यामध्ये अर्धी वाटी साखर अजून मिक्स करू शकता. तयार केलेलं पान मसाल्याचं सरबत साधारणतः 10 ते 12 लोकांसाठी आहे. त्यातील मी फक्त 4 चमचेच घेतलं आहे. हा मसाला तुम्ही बनवून फ्रीजमध्ये साधारणतः 8 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे आपलं उन्हाळा विशेष पान सरबत, पान मसाला शेक किंवा पान शॉट रिफ्रेशिंग ड्रिंक तयार झालं आहे. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.